आजचा जो बायोडाटा आहे तो एका कमी शिक्षण असणाऱ्या आणि साधारण अपेक्षा असणाऱ्या मुलीचा आहे. त्यामुळे विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बघत असेल तर त्वरित त्याला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्याचं लग्न लवकर जुळण्यासाठी त्याला नक्कीच सहकार्य होऊ शकतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या समाजामध्ये कमी शिकलेल्या मुलींची संख्या ही खूप कमी प्रमाणात आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साधारण अपेक्षा असणाऱ्या मुलींची संख्या ही खूप कमी प्रमाणात आहे. कारण सध्या मुली ह्या खूप जास्त शिकलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या अपेक्षाही त्या पटीमध्ये वाढलेल्या आहेत. आणि मी या विवाह केंद्राच्या माध्यमातून कमी शिकलेल्या मुलांसाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत असतो, कारण सध्या कमी शिकलेल्या मुलांच्याकडे कोणीही जास्त लक्ष देताना मला आढळत नाहीये आणि त्या मुलांची बऱ्याच विवाह केंद्राच्या मार्फत काही एजंट लोकांच्या मार्फत फसवणूक सुद्धा होत असते. त्यामुळं कमी शिकलेल्या मुलांसाठीही आम्ही स्थळे उपलब्ध करून घेत असतो. फक्त एक लक्ष ठेवायचं आहे की कमी शिकलेल्या मुलांसाठी स्थळं खूप कमी प्रमाणात उपलब्ध असतात आणि जी मुलं मुली चांगल्या प्रकारे शिकलेले आहेत त्यांच्यासाठी आमच्याकडे भरपूर प्रमाणात स्थळं उपलब्ध आहेत. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे मनापासून स्वागत करतो. तर आपण या मुली थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्म वर्ष आहे एकोणीसशे सत्त्याण्णव, उंची मुलीची पाच फूट एक इंच आहे, रंग मुलीचा निमगोरा आहे आणि शिक्षण मुलीचं हे नववी झालेलं आहे. मुलीच्या कुटुंबामध्ये फक्त भाऊ आहे, मुलीची आई आणि वडील हे वारलेले आहेत. मूळ यांचं गाव हे नाशिक जिल्ह्यातील आहे. त्यांचं देवक आहे ते आहे सौंदड. तर यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याचा फायदा तुम्हाला हा होतो की आपण जे व्हिडिओज युट्यूबवरती टाकतो त्याचं नोटिफिकेशन हे सर्वात आधी तुम्हाला येते, जेणेकरून तुमचं लग्न लवकर जुळण्यासाठी तुम्हाला नक्कीच त्याची सहकार्य सुद्धा होऊ शकते. आणि आम्हालाही त्याचा फायदा होतो की आमचे सबस्क्रायबर्स वाढले की आम्हालाही नक्कीच काम करायला जास्त आनंद मिळतो. त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर यांची अपेक्षा आहे की मुलाचं शिक्षण हे किमान बारावी झालेलं असावं. मुलगा नोकरी किंवा व्यवसाय करत असेल तरीही त्यांना चालेल. फक्त मुलाचा दर महिना इन्कम हा तीस हजार रुपये एवढा असावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलाचं मूळचं गाव हे नाशिक जिल्ह्यातील असावं आणि मुलगा हा वास्तव्यासाठी नाशिक शहरामध्ये किंवा नाशिक तालुक्यामध्ये मुलगा हा राहणार असावा आणि मुलाला किमान दोन ते तीन एकर एवढी शेती असावी आणि वयातलं अंतर जास्तीत जास्त दोन वर्षापर्यंत असावं, म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत मुलाचं जन्मवर्ष असावं अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र किंवा नातेवाईकांमधील कोणीही मुलगा जर का मराठा समाजातील असेल आणि एक शंभर टक्के विश्वसनीय विवाह केंद्र शोधू इच्छित असेल तर आजच आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्राची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा. कारण सध्या समाजामध्ये मी अनेक मुलांच्याकडून, पालकांच्याकडून ऐकलेलं आहे की फसवणूक विवाह केंद्राच्या मार्फत, एजंट लोकांच्या मार्फत खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या ऑफिसमध्ये नावनोंदणी करण्यासाठी एक तर तुमच्याकडे दोन पर्याय आहेत नावनोंदणी करण्याचे. तुम्ही आपल्या ऑफिसमध्ये थेट भेटून सुद्धा नावनोंदणी करू शकता. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी आपल्या ऑफिसचे संपूर्ण पत्ते दिसतील किंवा आपल्या ऑफिसमध्ये तुम्ही सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये फोन करा. तुम्हाला व्हॉट्सअपवरती सुद्धा आपल्या ऑफिसचा ॲड्रेस, आपल्या ऑफिसचं गुगल मॅप लोकेशन सुद्धा पाठवलं जाईल. पुणे या ठिकाणी धनकवडी कात्रज एरियामध्ये आपलं ऑफिस आहे आणि साताऱ्यामध्ये एस टी स्टँडच्या बरोबर समोर ऑफिस आहे. ऑफिस जरी दोन ठिकाणी असले तरी आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजातील स्थळे उपलब्ध असतात. फक्त उच्चशिक्षित मुलींची स्थळं आणि मुलांची स्थळं जास्त प्रमाणात आहेत. कमी शिकलेल्या मुलींची स्थळं सध्या समाजातच कमी आहेत, त्यामुळे ते आमच्याकडेही त्या पटीमध्ये कमीच प्रमाणात आहेत.
जास्तीत जास्त महिन्यातनं चार पाच सहा एवढी कमी शिकलेल्या मुलींची स्थळं तुम्हाला पाहायला मिळतात. नशीब चांगला असेल तुमचं तर जास्त पाहायला मिळतात एखाद्या महिन्यामध्ये. ही गोष्ट ध्यानात ठेवूनच आपण कमी शिकलेल्या मुलांनी नावनोंदणी ही करायची आहे. कारण आम्हीही प्रयत्न करतोय की ज्या मुलांचं शिक्षण कमी आहे, कारण त्या मुलांकडे आत्ता समाजामध्ये दुर्लक्ष होतंय, त्या मुलांची लग्न होतील का नाही हे त्या मुलांना त्यांच्या पालकांना सुद्धा खूप आत्ता जास्त प्रमाणात टेन्शन आहे की आपल्या मुलाचं लग्न होईल का. त्या मुलांनाही असं वाटतं की आपलं लग्न आज होईल का, कोण आपल्याकडे लक्ष देणं झालंय. आणि त्या मुलांना सुद्धा आज काम करताना कुठेतरी मनात एक प्रश्न येत असतो की मी काम कोणासाठी करू, मी व्यवसाय कोणासाठी करू, मी शेती कोणासाठी करू, माझं लग्न होईल का नाही, आज मला चिंता लागलेली आहे, माझ्यापेक्षा लहान मुलांची लग्न झालेली आहेत. तर आम्ही सुद्धा सातत्याने प्रयत्न करतोय, आपण कोणाला जबरदस्ती करू शकत नाही कुठल्या मुलीला किंवा कुठल्या मुलाला याच मुलाशी लग्न कर, ह्याच मुलीशी लग्न कर. पण आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो की तुमच्यासाठी नवीन नवीन स्थळे शोधण्यासाठी, शिकलेल्या मुलांसाठी मुलींसाठी भरपूर प्रमाणात स्थळे आहेत, त्यांच्यासाठी जास्त अडचणी येत नाहीत. फक्त जी मुलं कमी शिकलेली आहेत, जी मुलं खेडेगावात राहतात किंवा जी मुलं शेती हा व्यवसाय करतात, छोटी मोठी नोकरी करतात, आज या मुलांच्या लग्नासाठी खूप मोठ्या अडचणी येतात आणि त्यांच्यासाठी आम्ही कुठेतरी प्रयत्न करतोय. मान्य आहे की ती स्थळं कमी उपलब्ध आहेत, पण आमच्याकडेही ती स्थळं कमी प्रमाणात उपलब्ध आहेत, कारण ती स्थळं समाजातच कमी आहेत, त्यामुळे ती स्थळं कुठेही जावा तुम्हाला कमीच प्रमाणात मिळणार आहेत. कुठेतरी ॲडजस्टमेंट या मुलांनी केली पाहिजे, ही माझी विनंती आहे मुलांना, पालकांना. कुठं ना कुठेतरी लग्न करताना ॲडजस्टमेंट आपण करा, जास्त बारकाईने तुम्ही बघत बसू नका, कारण जेवढे जास्त विलंब होत जाणार तेवढ्या मुलांना सुद्धा टेन्शनही वाढत जाणार आहे. मुलांनाही मला सांगायचे की टेन्शन घेऊन बसू नका, आपल्याला प्रयत्न करायचे आहेत, लग्न जेव्हा व्हायचे तेव्हा होईल, पण आपण प्रयत्न करत राहिलं पाहिजे, लग्न होईपर्यंत प्रयत्न करत राहिला पाहिजे. मीही त्यासाठीच प्रयत्न करतोय. मान्य आहे आमच्याकडून सगळ्याच मुलांचे लग्न होतील का नाही मला माहिती नाहीये, पण आम्ही प्रयत्न केला नाही काही प्रमाणात तरी कमी शिकलेल्या मुलांची लग्नही व्हायला नक्कीच मदत होती आहे. त्यामुळे नक्कीच शिवराज मराठा विवाह केंद्रावरती तुम्ही शंभर टक्के विश्वास ठेवू शकता. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.